श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. येत्या शनिवारी म्हणजेच बारा एप्रिल आपले हनुमान जयंती, त्याचबरोबर बघा या दिवशी पौर्णिमा सुद्धा आहे. हनुमान जयंती निमित्त आपण हनुमानजींच्या सेवा तर करणार आहोतच, त्याचबरोबर बघा पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची सुद्धा सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला या दिवशी कोणत्या गोष्टी करणं टाळायचे आहेत आणि या दिवशी आपल्याला कोणता असा उपाय करायचा आहे ज्या ज्यामुळे आपलं आयुष्य हे सुखकर होईल, तर हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बारा तारखेला वार आहे शनिवार, तर या दिवशी पौर्णिमा आहे, त्याचबरोबर हनुमान जयंती सुद्धा आहे. तर स्वामींच्या केंद्रानुसार जे कोणी प्रत्येक महिन्याला आपली सत्यनारायणची पूजा करतात तर त्यांना या दिवशी त्यांनी सत्यनारायणची पूजा करायची आहे. त्याचबरोबर बघा ज्यांनी कोणी ही सेवा सुरुवात केलेली नसेल, म्हणजे घर प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला आपल्या घरच्या घरी आपल्याला सत्यनारायणची पूजा घा करता येते स्वामींच्या केंद्रानुसार, तर ही सेवा ज्यांनी कोणी सुरू केली नसेल तर त्यांनी नक्कीच ह्या पौर्णिमेपासून आपण या सेवेला सुरुवात करू शकतो, कारण हा अत्यंत शुभ हा योग आहे, शुभ हा दिवस आहे. पौर्णिमा आहे तर आपल्याला भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर बघा या दिवशी आपण कोणत्या गोष्टी करणं टाळायचं आहे ते आपण आता बघणार आहोत. तर पहिली गोष्ट आहे बघा, आप सण असतात, शुभ दिवस असतात, त्यावेळेस आपल्या घरातील वातावरण नेहमी हे आनंदाचं प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये असायला पाहिजे. बघा या दिवशी आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तींनी रा रागाला येणं टाळायचं आहे, म्हणजे आपल्याला उग्र व्हायचं नाही या दिवशी. बघा आपल्यावर कोणी अन्याय करत असेल तर नक्कीच आपण रागाला येत असतो आणि बोलत सुद्धा असतो, पण या दिवशी समजा तुम्ही कोणी तुम्हाला काही बोलत असेल किंवा तुमची काही चुकी नसतानाही बोलत असेल किंवा उगीच विनाकारण बोलत असेल, काहीतरी चुका काढत असेल विनाकारण, तरी आपल्याला शांत बसायचं आहे. या नियम आहे त्या त्यामुळे आपल्या घरामध्ये विनाकारण वाद होऊ नये, भांडणं कटकटी होऊ नये, यासाठी आपण या दिवशी शांत बसायचं आहे. जर तुम्हाला कोणी काही वाईट बोलत असेल तरी त्यांना काही प्रत्युत्तर देऊ नका, ते कोणाशी बोलतात काय बोलतात त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, त्यामुळे तुम्ही नक्कीच तुमचं मन स्थिर राहील. त्याचबरोबर बघा दुसरा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तर या दिवशी हनुमान जयंती आहे, त्यामुळे सुद्धा आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर आप हनुमान जयंती आहे त्यामुळे तसं तर आपल्या घरामध्ये कोणी मांसाहार करणार नाही, पण चुकून कोणी मांसाहार म्हणजे करण्याचा त्यांचा विचार असेल त्यांना किंवा खाण्याची इच्छा झाली असेल तरी सुद्धा आपल्याला या दिवशी कडकडीत मांसाहार हा वर्ज्य आहे. आपल्याला अन्न वाया घालवायचं नाहीये या दिवशी. तसं तर प्रत्येक दिवशी अन्न आपण वाया घालवायला नाही पाहिजे, कारण अन्न म्हणजे आपली साक्षात अन्नपूर्णा माता असते. तर बरेच जण असं असतात बघा, त्यांचं काही अन्न उरलं असेल तर ते डायरेक्ट डस्टबिनमध्ये टाकून देतात. तर आपण अक्ष साक्षात आपल्या अन्नपूर्णा मातेचा अपमान करत असतो. त्यामुळे आपल्याला अन्न वाया घालवायचं नाही. तसं तर आपल्याला जेवढं लागतं तेवढंच अन्न आपण शिजवायला पाहिजे. समजा चुकून एखाद्या वेळेस जास्त सुद्धा होतं तर अशा वेळेस काय करायचं बघा, अशा वेळेस तुम्ही कोणत्याही प्राणीमात्रांना खायला देऊ शकतात, पक्ष्यांना खायला देऊ शकतात, पण आपल्याला अन्न कधीच म्हणजे डस्टबिनमध्ये वगैरे टाकायचं नाही. या दिवशी तर अजिबातच टाकायचं नाहीये. आपल्या घरातील जी म्हणजे साफसफाई असू द्या किंवा आपल्या घरातील रद्दी आहे किंवा आपल्या घरातील जे कचरा आपण साठवलेला असतो, हे असं हे जे आहे ते या दिवशी आपल्याला या गोष्टी करायच्या नाहीत. म्हणजे तुम्ही साफसफाई करण्यासाठी वगैरे तुम्ही ह्याच्या अगोदरचा दिवस निवडू शकतात. तसंच बऱ्याच घरांमध्ये शनिवारी शनिवार रविवार म्हणजे सुट्टीचे दिवस असतात, त्यामुळे बऱ्याच घरांमध्ये साफसफाई सुद्धा होत असते. तर या शनिवारी आपल्याला हे स्किप करायचं आहे, कारण कचरा असतो ती सुद्धा आपली लक्ष्मीच असते. म्हणजे आपल्याला या दिवशी आपल्याला आपल्या घरी लक्ष्मीला बोलवायचं असतं, तर आपल्या घरातील जी लक्ष्मी आहे तर ती बाहेर टाकायची नसते. त्यासाठी आपल्याला हा नियम नक्की पाळायचा आहे. त्याचबरोबर बघा, गुरुवारी प्रत्येक गुरुवारी सुद्धा हा नियम प्रत्येकाने पाळला पाहिजे, कारण आपला गुरुग्रह त्यामुळे कमकुवत होत असतो. कारण गुरुवारी बघा म्हणजे काहीही सगळ्या गोष्टी हलकं करायचं नसतं असं म्हणलं जातं. म्हणजेच हलकं करायचं नसतं म्हणजे साफसफाई करणं वगैरे अशा गोष्टी या दिवशी करायच्या नसतात. नॉर्मल जे आहे ते आपल्याला या दिवशी करायचं आहे. एक्स्ट्राचं काही काम साफसफाईचं आपल्याला या दिवशी काढायचं नाही. या दिवशी आपल्याला दुपारी झोपायचं नाही. बऱ्याच जणांना सवय असते की सगळी कामं वगैरे आवरून झाल्यानंतर बऱ्याच स्त्रिया, महिला किंवा काही पुरुष सुद्धा दुपारी झोपत असतात, त्यांना वेळ असेल तर. तर हनुमान जयंती आहे, त्याचबरोबर पौर्णिमा आहे, त्यामुळे या दिवशी आपल्याला झोपण्यामध्ये वेळ घालवायचा नाही. तर या दिवशी आपल्याला सेवेमध्ये वेळ घालवायचा आहे. आपल्याला जेवढी जास्तीत जास्त सेवा करता येईल या दिवशी करायची आहे. आपण हनुमान चालिसाचं पठण करू शकतात किंवा सुंदरकांड हा सुंदरकांडचं पठण तुम्ही करू शकतात किंवा हा मारुती स्तोत्र आहे, त्याचबरोबर विष्णू सहस्त्रनाम आहे, श्री सुक्तमचं पठण करू शकतात. बऱ्याच सेवा आपल्याला या दिवशी करता येतात, त्यामुळे आपला दिवस हा सेवेमध्ये घालवायचा आहे.
त्या बघा, या दिवशी कोणाशी खोटं बोलू नका, कोणाला फसवू नका. तसं तर प्रत्येक दिवशी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत, पण काय होतं आपल्याला या सगळ्या गोष्टी माहिती असतात की हे वाईट आहे, खोटं बोलणं वाईट आहे, कोणाला फसवणं वाईट आहे, हे सगळं माहिती असतं आपल्याला, पण आपण त्या गोष्टी वारंवार करत असतो. याच्या पुढे आपल्याला या गोष्टी कधीच करायच्या नाहीत अशा गोष्टी, कारण या सगळ्या गोष्टी आपल्यासाठीच आहेत. काय असतं माहिती आहे का, या सगळ्या गोष्टी आपण करत असतो तर त्याचे दोष आपल्याला लागत असतात, आपले कर्म खराब होत असतात. आणि बघा, प्रत्येकांना कर्माचा भोग हे भोगावे लागत असतात. प्रत्येक कर्माचा तो सिद्धांतच आहे. आपण जे करतो कर्म, आपले जर कर्म वाईट असतील तर ते आपल्याला पुढे त्याचं कर्माचं कर्माचे भोग आपल्याला भोगावेच लागत असतात. त्यामुळेच स्वतःसाठी या सगळ्या गोष्टी करायच्या नाहीत. बारा एप्रिलला तर या गोष्टी करायच्याच नाहीत. त्याचबरोबर बघा, आपण पूर्ण आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा आपण या गोष्टी पाळल्या तर तुम्हाला नक्की फरक जाणवेल, तुमच्या आयुष्यामध्ये फरक जाणवेल, तुम्हाला तुमचं शरीर शुद्ध म्हणजे शुद्ध झाल्यासारखं वाटेल, तुमचं मन शुद्ध झाल्यासारखं वाटतं. त्याचबरोबर बघा, आपल्याला या दिवशी एक खास उपाय करायचा आहे. म्हणजे हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला तुम्ही केला तर अतिउत्तम, तुम्हाला याचे नक्कीच फायदे तुमच्या आयुष्यामध्ये दिसून येतील. तर या दिवशी म्हणजे खास योग आहे, हनुमान जयंती पण आहे, त्यामुळे तुम्ही या पौर्णिमेपासून हा उपाय सुरुवात केला तर नक्कीच तो खूप यशस्वी होईल आणि तुम्हाला याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाहीत. हा उपाय कधी करायचा आहे तर बघा, हा उपाय आपल्याला रात्री करायचा आहे. म्हणजे अगदी आपलं जेव्हा चांदणं पडतं, अगदी आपला चंद्र छान दिसतो आपल्याला रात्रीच्या चांदण्यामध्ये, त्यावेळेस हा उपाय करायचा आहे. तसं तर तुम्हाला शक्य झालं तर रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी हा उपाय तुम्ही करू शकता, तो अधिक लाभदायक ठरणार आहे. पण समजा तुम्ही तेवढा वेळ जागत नसाल तर तुम्ही त्याच्या अगोदरही हा उपाय करू शकतात. बघा, कोणतेही उपाय करताना पूर्ण विश्वासाने तुम्ही केला तर त्याचे नक्कीच तुम्हाला फळ भेटतं आणि तुम्हाला त्याचे अनुभव सुद्धा येतात. फक्त तुम्ही हा विश्वास ठेवून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्ही आता समजा अकरा वाजून रात्री अकरा वाजून अकरा मिनिटांनी हा उपाय करणार आहात. आपला चंद्रग्रह मजबूत करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. चंद्र असतो तर तो समुद्राला आपल्या वशमध्ये करू शकतो, एवढी ताकद ह्या चंद्रामध्ये असते. तसंच बघा, आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के हे पाणीच असतं, त्यामुळे त्याला सुद्धा वश करण्याची ताकद या चंद्रामध्ये असते. चंद्र आपला ग्रह खराब असेल तर आपलं मन स्थिर राहत नाही, कोणतेही निर्णय असतात ते पटकन घेता येत नाही, खूप कन्फ्युजन तुमच्या मनामध्ये असतं, नेहमी नेहमी तुम्ही विचार करत असतात, हे यांनी काय बोललं ते काय बोललं, असे बरेच विचार आपल्या मनामध्ये चालत असतात. तर बरेच जणांचा जो चंद्र खराब होतो बघा, तर ते अक्षरशः डिप्रेशनमध्ये सुद्धा जात असतात. तर आपली निर्णय क्षमता वाढण्यासाठी, आपल्या चंद्रग्रह मजबूत होण्यासाठी, तसंच उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला एका चांदीच्या ग्लासमध्ये चांदीच्या ग्लासमध्ये कारण चांदी ही चंद्रग्रहाशी रिलेटेड आहे, तर चांदीच्या ग्लासमध्ये आपल्याला थोडं पाणी घ्यायचं आहे आणि थोडं दूध घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण हळदी कुंकू टाकू शकतो, फूल टाकू शकतो, पांढऱ्या रंगाचे तुमच्याकडे फूल असेल तर तेही तुम्ही टाकू शकतात. आणि आपल्याला अकरा वाजून अकरा मिनिटाला रात्री आपल्याला चंद्रदेवाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे. आणि आपण ग्लासमध्ये जे पाणी घेतलं आहे तर ग्लासमधलं पाणी घेऊन आपल्याला चंद्राला अर्पण करायचं आहे. जसं आपण सूर्याला जल अर्पण करतो त्या पद्धतीने आपल्याला चंद्राला अर्पण करायचं आहे. त्याच तीन वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. तर हा मंत्र म्हणजे तुम्ही जल अर्पण करताना सुद्धा हा मंत्र म्हणू शकतो. तर हा मंत्र असा आहे, ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः, ओम सोम सोमाय नमः, हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्की याचा अनुभव येईल. तसंच बघा, तुम्ही चंद्रदेवाला नैवेद्य म्हणून एखादा गोड पदार्थ दाखवू शकता, अगदी तुम्ही दूध साखर दाखवू शकता किंवा तुमच्याकडे काही गोड असेल घरामध्ये ते सुद्धा तुम्ही गोड नैवेद्य हा चंद्रदेवाला आपण दाखवू शकतो. हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे आणि सहजपणे आपल्याला करता येईल असा उपाय आहे. आपण विश्वासाने आणि श्रद्धेने केलो तर नक्कीच आप तुमच्या काही इच्छा असतील तेही तुम्ही मागू शकता. तुमच्या आयुष्यात काही अडथळे असतील तेही तुम्ही सांगू शकता. तर, तर ते सगळे अडथळे, तुमच्या सगळ्या इच्छा हे नक्की पूर्ण होतील, अडथळे आयुष्यातील तुमच्या दूर होतील. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एक नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.